सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आमचा मुंबई गोवा हायवेच पुरा ब्लॅक स्पॉट आहे, अशा स्पष्ट आणि ठाम शब्दात आमदार शेखर निकम यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामांबाबत विधानसभेत आवाज उठवला आहे.
एक एक मिनिट, हा बोला.
अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी मंत्री महोदयांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेन, कारण त्यांनी या खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर चौदा वर्ष रखडलेला आमचा मुंबई गोवा मार्ग स्वतः गाडीतून फिरून बघितलाय.
पॉइंट
आता ब्लॅक स्पॉट आणि हे आहे तर मला माझं असं म्हणणं आहे की आमचा हायवेच पुरा ब्लॅक स्पॉट आहे. तुम्ही बघितलं, सगळं बघितलं, घाट बघितलं, कशा पद्धतीने परिस्थितीतून चौदा वर्ष आम्ही काढलेत. आदरणीय मंत्री मंत्री महोदयांना माझी एवढीच स्पेसिफिक विनंती आहे की त्यांनी माननीय गडकरी साहेबांसोबत एक मिटिंग आमच्या सगळ्या लोकांच्या सोबत घ्यावी, कारण चिपळूण शहरात असं आहे की आमची जी बुद्धवाडी आहे तिथं आज आंदोलन चालू आहे, अनेक लोक रस्त्यावर आहेत.
मुद्दा मुद्दा पॉइंट पॉइंट बैठक बैठक घ्यायची ना साहेब, बैठक घ्यायची ना.
हा? ते एक फक्त सांगतो की अशी अनेक स्पॉट आहेत की शाळा इकडे पलीकडे मुलं जायला जागाच नाही, ओव्हरब्रिज नाही, अंडरपास नाही, जसा जमलाय तसा रस्ता चौदा वर्ष चालू असल्यामुळे अडचणी खूप आहेत.
प्रश्न प्रश्न घ्या ना.
तर त्यांनी ती बैठक लावून मंत्री महोदय त्या बाबतीत गांभीर्य आहे म्हणून सातारा आणि रत्नागिरी एकत्र आम्ही आहोत, त्यामुळे मला खात्री आहे की बैठक लावून सगळे प्रश्न तो सोडवतील.
येतील.
निकम साहेबांनी सांगितलं गडकरी साहेबांबरोबर एक बैठक हायवेजच्या बाबतीत एक व्हावी, तर त्याप्रमाणे आजच्या या आपल्या सगळ्याचा हे करून एक पत्र गडकरी साहेबांना पण एक केलं जाईल किंवा त्यांनी एक सगळ्याच हायवेचे जे जे नॅशनल हायवेची कामं आपल्या राज्यात चालू आहेत त्याची एक बैठक सर्व आमदारांना बोलवून सर्व लोकप्रतिनिधींबरोबर घ्यावी.
बैठक आहे, बैठक आहे का? कॉमन बैठक घ्या. गुट्टे साहेब, गुट्टे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.